चाळीस वर्षानंतर छत्रपती शिवाजी हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांनी दिला जुन्या आठवणी उजाळा. सैनिक टाकळी येथील छत्रपती शिवाजी हायस्कूलमधील सन एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीच्या बॅचमधील विद्यार्थी चाळीस वर्षानंतर जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आणि मैत्री पुन्हा जागृत करण्यासाठी एकत्र आले. माजी विद्यार्थ्यांची दीर्घकाळाने झालेली भेट उत्साह आणि आठवणींनी भरलेली होती. त्यांनी त्यांच्या आनंद, दुःख आणि बालपणीच्या अनुभवांच्या कथा सांगितल्या. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांचे पाद्यपूजन करून यथोचित सन्मान केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मुख्याध्यापक आर डी पाटील, प्रमुख पाहुणे मुख्याध्यापक Vinod Patil, A A Ingawale, A B Gaikwad, A H Patil, P R Wankore यांनी मनोगत व्यक्त केली. हा कार्यक्रम दिवसभर चालला होता, ज्यामध्ये माजी विद्यार्थ्यांनी एकमेकांच्या सहवासात स्वतःला झोकून दिले. त्यांच्या शाळेच्या दिवसांबद्दल आणि त्यांनी एकत्र निर्माण केलेल्या आठवणीबद्दल माहिती एकमेकांना सांगितल्या. चार दशकांपूर्वी तयार झालेल्या मैत्रीच्या बंधांना पुन्हा जागृत केले. स्वागत संपत पाटील तर प्रास्ताविक विलास काटकर यांनी केले. आभार सुनंदा पाटील यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संजय कोळी, दिलीप छत्रे, दत्ताजी खराडे, अर्जुन पाटील आणि सोपान पाटील याबरोबरच अनिता छत्रे आणि सुनंदा पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले.